नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आता एकादशी निमित्त उपवासाचा पदार्थ दाखवणार आहे. भगरीपासून सोपा असा मी Upma बनवणार आहे. बघू शकता तुम्ही, मी भगर घेतलेली आहे एक वाटी, अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते तुम्ही कमी जास्त करू शकता. एक मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. शेंगदाणे घेतलेत मी, दोन चमचे शेंगदाणे आहेत, थोडेसे काजू चार पाच आणि चार पाच बदाम घेतलेले आहेत कापून. ऑप्शनल आहेत ते, तुम्ही टाका किंवा ना-, नाही टाकलेत तरी चालतील. तर असा एकदम सोपा पदार्थ आहे आणि या व्यतिरिक्त आपल्याला तूप आणि साखर आणि थोडंसं मीठ लागणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर आता मी उपम्यामध्ये टाकायला आपल्याला पाणी किती लागेल ते बघा. तर ही जेवढी आपण भगर घेतली एवढी एक वाटी, तिच्या आपल्याला तिप्पट पाणी म्हणजे साडेतीन वाट्या घेतले मी. ह्या साडेतीन वाट्या भरतील एवढं पाणी घेतले मी. ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपण एका बाजूला हे गरम करायला ठेवूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. आता पॅन गरम झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालते. तर आता मी ह्याच्यामध्ये भगर टाकते. तरी आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनिटे अशी भाजून घ्यायची आहे भगर. चांगली भाजून घ्यायची आहे, चांगली खरपूस. तर बघू शकता दोन ते तीन मिनिटातच मस्त असा फुललेला आहे भगर. तर या भगरीला वरी सुद्धा म्हणतात काही भागामध्ये, वरई, वरी किंवा भगर. तर ही अशी फुललेली आहे आता मस्त. तर मी ही अशी आता बाजूला साईडला अशी करून घेते भगर आणि अजून थोडंसं मी तूप घालते याच्यामध्ये. तर इथे आपल्याला बाजूलाच हे शेंगदाणे, काजू आणि बदाम आहेत ते परतून घ्यायचे आहेत थोडेसे.
शेंगदाणे असे चांगले फुटले पाहिजेत, म्हणजे ते खाताना मस्त असे लागतात. तर आता शेंगदाणे सुद्धा असे फुटायला लागले आहेत. तर आता मी हे सुद्धा बाजूला करून घेते आणि तूप आहेच त्याच्यामध्ये. तर तुम्ही हे अगोदरच असे तुपामध्ये तळून बाजूला काढून घेतले तरीही चालतील शेंगदाणे आणि काजू. तर तुम्ही फोडणीला जिरा खात असाल तर वापरू शकता. तर मी इथे फक्त मिरची आणि कढीपत्ता घेते. तर आता हे सुद्धा थोडंसं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी मिक्स करते ते सर्व. आता याच्यामध्ये मी थोडीशी अर्धा टीस्पून साखर घालते आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी अर्धा टीस्पून घातलेला आहे. चांगलं परतून घ्यायचं, सर्व मंद आचेवरच करायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी घालणार आहे. तर आता मी मंद आचेवर हे झाकण देऊन असे शिजवून घेते दोन तीन मिनिटे. तर आता इथे दोन मिनिटे झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालते आणि परत एकदा झाकण लावून आपण दोन तीन मिनिटे अजून शिजवून घेऊया. तर आता हा तीन ते चार मिनिटातच भगरीचा Upma आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा सुटसुटीत Upma उपवासाचा तयार आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं तूप घालते अजून आणि गॅस बंद करते. Upma तयार आहे. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर नसाल खात तर नका टाकू, आमच्यात कोथिंबीर खातात. आता मी गॅस बंद करते आणि एक लिंबाचा रस टाकते, एक चमचा मी छोटासाच.
मिक्स करायचं. तर बघू शकता किती मस्त असा वरईचा Upma तयार आहे. आमच्यात भगर जास्त म्हणतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा, मस्त असा छान सुटसुटीत असा झाला आहे. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवते आता. तर बघू शकता हा उपवासाचा वरईचा Upma तयार आहे आणि झटपटही होतो आणि एका वाटीत तीन ते चार माणसांसाठी पुरेसा होतो. तर तुम्ही बनवून बघा, नक्की छान लागतो. आणि Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.